Welcome, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कापूस पिकावर शेंदरी बोंडअळी ही जी कीड आहे ही कापूस पिकाला पाते फुले लागण्याच्या अवस्थेमध्ये येत असते. या बोंडअळीचं जीवनक्रम कसं आहे, बोंडअळीचं नियंत्रण कसं करायचं हे आपण 2 मिनिटांमध्ये समजून घेऊया. बोंडअळी हिच्या 4 अवस्था असतात. त्यामध्ये अंडी अवस्था, त्यानंतर अळी अवस्था, त्यानंतर कोश अवस्था आणि पतंग अवस्था. या जे 4 अवस्था आहेत, या 4 अवस्था एका हंगामामध्ये या अनेकदा या 4 अवस्था पूर्ण होत असतात. तर आपल्याला बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी बोंडअळी समजून घेतली पाहिजे. बोंडअळी काय करते, कापसाचे जे पानं असतात पानाच्या खालच्या बाजूला सुरक्षित ठिकाणी आपले अंडे घालत असते. अंडे हे पुंजक्यामध्ये असतात, गोलसर आणि चमक्या आकाराचे असतात. हे जे बोंडअळीचे अंडे असतात, हे अंडे अंड्यामधून जेव्हा अळी बाहेर निघते ती अळी सुरुवातीला पांढरट असते आणि ती फुलाच्या मध्ये जाऊन परागकण खाते आणि नंतर फुलामध्ये प्रवेश करते. आणि हे जे फूल आहे हे फूल आपल्याला गुलाबाच्या फुलासारखं दिसतं, त्याला आपण डोमकळे असं म्हणतो. त्यानंतर जसं बोंड मोठं होईल तेव्हा बोंडाला छिद्र पाडून ही अळी बोंडामध्ये जाते. बोंडामध्ये गेल्यानंतर काय होतं तर अळी आतला भाग खाते आणि आपल्या विष्ठेनं बोंडाचं छिद्र जे आहे ते बंद करते. मग आपण कितीही फवारण्या करा, कितीही भारीची औषधं मारा, त्या अळीला काहीही परिणाम होत नाही. म्हणून आपल्याला अळीचं प्रिव्हेंटिव्ह कंट्रोल म्हणजे प्रतिबंधात्मक उपाययोजना करावा लागेल. तर पुढे काय होतं, अळी एकदा बोंडामध्ये शिरल्यानंतर ती अळी आतमधील जो भाग आहे, रुई आहे, कापूस आहे, पूर्ण खाऊन टाकते. त्यानंतर जे बोंड आहे हे अतिशय मधून पूर्ण खराब होऊन जातं. मित्रांनो, बोंडअळीची जी अळी आहे ही एकदा बोंडामध्ये गेल्यानंतर आपल्या विष्ठेनं छिद्र बंद करते. मग ती अळी काय करते, जो बोंडामध्ये जो आतील जो भाग आहे म्हणजे सरकी आहे, कापूस आहे, हा पूर्ण खाऊन घेते. यामुळे काय होतं की आपण बोंडामध्ये एकदा अळी गेल्यानंतर बाहेरून कितीही फवारण्या करा, तुम्हाला काहीही त्याचा रिझल्ट मिळणार नाही. मग आपण म्हणतो की बोंडअळी लागल्यावर आम्ही ह्या औषध मारलं, ते औषध मारलं, हे मारलं, परंतु काय असते, एकदा बोंडअळी बोंडामध्ये जाऊन बसली, छिद्र बंद केलं की संपलं. त्यामुळं आपल्याला बोंडअळी ही जी आहे ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तिचं कंट्रोल करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बोंडअळीचं जे कंट्रोल आपल्याला करायचं आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रायको कार्ड. मित्रांनो, बोंडअळीचे हे जे अंडे असतात हे अंडे पुंजक्यामध्ये पानाच्या खालील भागामध्ये ही बोंडअळीचं पतंग घालते. त्यामुळं काय होतं तर आपल्याला ट्रायको कार्ड म्हणजे ट्रायकोगामा चिलोनिस हे जे आपले जी जैविक नियंत्रणाची पद्धत आहे त्यामध्ये आपल्याला एक ट्रायको कार्ड असतं, जे की आपल्याला कृषी विद्यापीठामध्ये उपलब्ध होतं. या पद्धतीचं ट्रायको कार्ड असतात. आता हे जे ट्रायको कार्ड आहे यामध्ये एका कार्डवर 20,000 अंडी उपलब्ध असतात, हे आपल्याला दिसत आहे. तर ह्या ट्रायको कार्डचा उपयोग कसा होतो? आता ट्रायको कार्ड आपल्या शेतामध्ये आपण जेव्हा कापसाला लावायचं असतं तेव्हा हे आपल्याला जे 10 बॉक्स दिसतात हे कट करून आपल्याला लावायचं असतं. ट्रायको कार्डमधून बाहेर येणारे जे कीटक असतात ते बोंडळीच्या अंड्यावर उपजीविका करतात. म्हणजेच बोंडळीचे जे अंडे असतात ते फस्त करण्याचं काम ट्रायकोगामा चिलोनिस हे कीटक करत असतात. त्यामुळं इतका चांगला प्रकारे या ट्रायकोगामा चिलोनिसचा उपयोग होतो, आपण कल्पनासुद्धा करू शकत नाहीत. तर ट्रायकोगामा चिलोनिस हे आपल्याला शेतामध्ये बोंडअळीला म्हणजे जेव्हा सुरुवात होते, म्हणजे पाती अवस्था, फुलावस्था, बोंडे नेमकीच लागायलेली अवस्था, या अवस्थेमध्ये आपल्याला ते लावायचे असतात. ट्रायकोगार्ड कुठं मिळतात? कृषी विद्यापीठ या ठिकाणी आपल्याला ट्रायको कार्ड मिळतात. त्याची किंमत किती असते? तर फक्त 70 रुपये ट्रायको कार्डची किंमत असते. त्यामुळं एका एकराचा खर्च आपला 100 ते 150 रुपये आपला फक्त येतो. तर ही झाली एक पद्धत. त्याचबरोबर दुसरी पद्धत, बोंडअळीचं प्रतिबंधात्मक कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कामगंध सापळे अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतात. फेरोमोन ट्रॅप ज्याला आपण म्हणतो. मित्रांनो, कापूस हे जे पीक आहे त्यावर जी बोंडअळी येते त्या बोंडअळीचे जे फुलपाखरू असतं नर, त्या फुलपाखराला आकर्षित करण्यासाठी पेक्टिनो हा जो कामगंध लूर आहे तो आपल्याला कामगंध सापळा शेतामध्ये बसवायचा आहे. कामगंध सापळा कसा लावायचा? तर कापसाची जी ॲव्हरेज उंची आहे त्यापेक्षा 1 ते 1.5 फूट उंचीच्या ठिकाणावर आपल्याला लावायचा आहे काठीच्या साहाय्यानं. या प्रकारे आपण हा आपला फेरोमोन ट्रॅप लावून त्यामध्ये आपल्याला जे पेक्टिनो जो लूर आहे त्याची आपल्याला टॅबलेटमध्ये लावायची आहे. आणि टॅबलेट लावल्यानंतर आपल्याला आपल्या हाताचा स्पर्श टॅबलेटला झाला नाही पाहिजे. तर टॅबलेट लावल्यानंतर आपण 1 ते 2 दिवसामध्ये बघू शकतो की त्या जो आपण जो लूर लावलेला आहे कामगंध सापळा त्यामध्ये बोंडअळीचे नर पतंग अडकून बसतात. आणि अनेक प्रकारे 2-3 दिवस सतत जर नर पतंग आपल्या या कामगंध सापळ्यामध्ये अडकले तर समजून जायचं की आपल्या शेतामध्ये बोंडअळीचा उद्रेक सुरू होता आणि यामुळे एक चांगल्या प्रकारे कंट्रोल होतं. म्हणजे नर पतंग जर नसतील तर पुढे त्यांचं प्रजनन होणार नाही आणि मादी अंडी देऊ शकणार नाहीत. तर मित्रांनो, हे दोन जे उपाय आहेत हे अतिशय चांगले उपाय आहेत, जेणेकरून आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येईल.
तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोंडअळी ही जी मादी पतंग आहे ही अंडी घालते अंधाऱ्या रात्री, म्हणजे अमावस्येच्या रात्री. आता जे पोळ्याचा जो काळ असतो म्हणजे कापसाचे पाते अवस्था, बोंडी लागण्याची अवस्था आणि पोळा याचा एक जवळपास संबंध असतो. तेव्हा अंधाऱ्या रात्री हे जे बोंडअळीचे पतंग अंडी घालतात तेव्हा आपल्याला एक अंडीनाशक बाजारामध्ये अनेक प्रकारचे आहेत, पण सुरुवातीला 5% लिंबोळी अर्क किंवा ॲजेटेरिक्टिन 10,000 ppm या औषधाची जर आपण फवारणी केली तर कापसाला एक वेगळ्या प्रकारचा वास येतो आणि हे जे बोंडअळीचे पतंग असतात हे कापसाच्या झाडावर अंडी घालत नाहीत आणि त्यामुळं आपलं एक कंट्रोल होतं. जर एवढं करूनही बोंडअळी आली तर आपल्याला मग अनेक प्रकारचे जे कीटकनाशक आहेत बाजारामध्ये, आता तुम्हाला सांगायचं काम नाही, सगळ्यांना माहीत आहे, तर आपण त्या पद्धतीने त्याची फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, शेंदरी बोंडअळी ही जी कापसावरील बोंडअळी आहे या बोंडअळीचं प्रतिबंधात्मक उपाय जर आपण केले तर आपला जो नुकसान होणार आहे ते होणार नाही.